त्यामुळे हा मला माहिती आहे हा संपादक बेअक्कलच आहे, तो बेअक्कल कुठे मी शोधत असतो आणि तुम्ही तो बुद्धिमान म्हणून वाचता, त्यामुळे तुम्हाला या चुका दिसत नाहीत. एकापेक्षा एक तुम्हाला सांगतो, एक वर्तमानपत्र अख्खं चालवता येईल की प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये आज काय मूर्खपणा झालाय याचं एक वर्तमानपत्र छापता येईल. इतकं बेछूट बेताल काहीही लिहितात, बोलतात, कारण त्यांना पण कळलेलं नसतं ना. आणि त्यामुळे मग अम-, amit shah ये बोले बवाल हो गया. अरे amit shah बोलतोय समजून घ्या. amit shah आहे ना, हा पूर्वीच्या काळात तुम्हाला टेलिग्राम आठवतो, टेलिग्राम तार, ते कमीत कमी शब्दात करायला लागायचं, कमीत कमी शब्दात. मदर सिरियस स्टार्ट इमिजिएट, बस संपली तार, बरोबर आहे. amit shah हे तसं बोलतात, अर्धा शब्द पण जास्त बोलत नाही माणूस. आणि त्यामुळे amit shah समजून घ्यावे लागतात. मला एका त्यांच्या मुलाखतीत बघितलं, दोन अडीच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, ते सीतारामन वगैरे इकडे बारामतीत यायचे, तर कोणीतरी त्यांना प्रश्न विचारला की आप सिरियसली बारामती में पवार के बेटी को हराओगे? हाँ बिल्कुल म्हणा. अमेठी के बाद बारामती आता ना, ए के बाद बी, विषय संपला, पुढे एक्सप्लेनेशन नाही. I was serious. म्हटलं हा माणूस असा हवेत बोलत नाही. आणि मी बारकाईने त्याची माहिती काढत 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 गेलो. आणि तुम्हाला मित्रांनो सांगतो की फक्त बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना पाडायचे म्हणूनच भावाला उपमुख्यमंत्री केलेलं आहे.